पाहिजेत बघा.
नाही, आता मोकळं त्यांना सवय लागली मला.
सवा लागूस तर असेच.
आता पुढे जाऊ देत मला, सरळ वाटाने जाऊ द्या, त्या लिंबापाशी पकडा तिकडून आणून फिरेल.
हा हो हो जाऊ दे जाऊ दे. हो
शिकत शिकतच शिकणार आहेत ना, एकदा शिकत आहेत.
नाही, आता तरी दोन दिवसात गॅप पडला आम्हाला. सारखं सारखं रनिंग राहिली असते ना अजून, म्हणजे आता लय व्यवस्थित झालं जणू दहा बैल दम धरून चालायचं.
पण ते वडा वड्या त्याला माहितीच नाही ना.
काहीच नाही, काहीच नाही. इकडे रस्त्याला घ्या मला काय.
या या समोरच्या का इकडं
हां हां, इकडे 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 या, इकडे उसाकडे.
इकडं उजवीकडं का इकडं?
हां हां, उजवीकडे उजवी उजवीकडे घ्या.
उजवीकडे उजवीकडे.
आपल्याला फिरवायला सोपं होतं.
फिरवून कुठून घ्यायचं ते सांगा मला. जाऊ देऊ का पुढं आणखी? नको.
तिथून जाऊ दे, भरपूर आहे ना पटांगण. वळवा आता सोन्याचा आकडा, सोन्याचा आकडा.
सोन्या सोन्या इकडं सोन्या सोन्या जिया
जिय जिय म्हणायचं, जिय जिय म्हणलं की त्यांच्या लक्षात येतं.
जिया. हा चला आता माझ्या लेकर गे बाबू.
हा,
<laughs> अरे गाडी घुंगराची माझी गाडी घुंगराची, गाडी घुंगराची माझी गाडी घुंगराची. लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची माझी गाडी घुंगराची, गाडी घुंगराची माझी गाडी घुंगराची.
दा म्हणायचं लगेच, दा म्हणायचं.
<laughs>
काय ते
बारकाचा पान मोठा आहे ना.
नाही ना, बार चंचल आहे.
एक मिनिट हा, तार काढा बरं. ऐक ऐक
हा, जाऊ दे, जाऊ दे, आणा चक्कर आहे.
चल अरे का होत, चला पळू नका पळू नका. आपले पाय नीट नाहीत, ट्रेनिंग चालू आहे. ट्रेनिंग पिरियड मध्ये घाबरायचं नाही, हळू चालायचं बरं का. नाही होत कसं असतंय, धोका होतोय पळता पळता, परत सांभाळून चालायचं. आपल्याला काय गडबड आहे होय? काय बघ असं होतंय बघ, कसं होतंय हे. थांबे इकडे हा.